डाळी, मग ती तूर डाळ असो किंवा मूग डाळ, हरभरा डाळ असो की मसूर डाळ, हा आपल्या जीवनाचा किंवा जेवणाचा महत्त्वाचा आणि अविभाज्य घटक आहे. या डाळी पण काही काही वेळा त्रास देऊ शकतात. काही काहींना तूर डाळ खाल्ल्यावर पित्त होतं, तर काही काहींना हरभरा डाळींनी पोटात फुगल्यासारखं जाणवतं. म्हणूनच आज आपण या डाळींविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. या डाळी कोणी आणि कशा खाव्या, सगळ्या डाळी कधी खाव्या, तसेच डाळ शिजवताना काय काळजी घ्यावी, याच विषयी आज आपण आपल्या व्हिडिओत बोलणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी doctor Swati Nalge, co founder and director, Aatreya Ayurved and Panchakarma clinic. आयुर्वेदानुसार डाळी ह्या शिंबी धान्य वर्गात येतात आणि त्याप्रमाणे साधारणतः सगळ्याच डाळी या चवीला थोड्याशा तुरट आणि पचायला जड असतात. चला तर मग आज आपण सगळ्या डाळींविषयी माहिती घेऊयात. आपण सुरुवात करूयात सर्वप्रथम मूग डाळीपासून. आयुर्वेदानुसार मूग डाळ ही सगळ्या डाळींमध्ये पचायला सर्वात हलकी असते, तसेच ती पित्त आणि कफ कमी करायला मदत करते. याच पद्धतीने मूग डाळीमुळे त्वचेला खूप चांगल्या प्रकारे उजाळा येऊ शकतो. मूग डाळीमुळे पचन सुधारते व ताप आणि अजीर्णावर मूग डाळ खूप चांगल्या प्रकारे काम करते. तसेच तुम्ही मूग डाळीचं पीठ आणि दह्याचा लेप लावला तर तुमची त्वचा किंवा स्किन उजळायला मदत मिळते. तूर डाळ. तूर डाळ म्हणजे ऊर्जा देणारी डाळ. तूर डाळ खाल्ल्यानंतर पोटामध्ये थोडेसे गॅसेस होऊ शकतात, कारण तूर डाळ ही पचायला जड असते. काही लोकांना तूर डाळ खाल्ल्यानंतर पित्त झाल्यासारखं जाणवतं, पण तूर डाळीनी पित्त वाढत नाही. त्या उलट तूर डाळीनी गॅसेस किंवा पोट फुगल्यासारखे जाणवल्यामुळे या लोकांना ॲसिडिटीचा त्रास होतो. अशा वेळी तुम्ही तूर डाळीचे वरण करताना त्याला जर तूप आणि हिंगाची फोडणी दिली तर तुम्ही हा त्रास नक्कीच कमी करू शकाल. तूर डाळीने स्नायूंना ताकद मिळते, तसेच हिवाळ्यामध्ये ऊर्जा मिळण्यासाठी तुम्ही तूर डाळीचा वापर नक्कीच करू शकता. udid dal ही शरीरामध्ये बल वाढवण्याकरता उपयोगात आणली जाते. ती उष्णवीर्य म्हणजे शरीरात गेल्यावर थोडीशी गरम असते, परंतु ती पचायला जड असते. पण हे सगळं असलं तरीसुद्धा ती स्निग्ध असल्यामुळे ती शरीराचे पोषण करते. उडदाच्या डाळीमुळे सांधे मजबूत होतात, तसेच थंडीमध्ये हा देखील एक उत्तम पर्याय आहे. केसांची जर ताकद वाढवायची असेल तर त्याकरता तुम्हाला उडदाचा उपयोग जेवणामध्ये नक्कीच केला गेला पाहिजे. केसांची ताकद वाढवण्यासाठी उडीद डाळीचा उपयोग आहारामध्ये जरूर करावा. हरभरा डाळ. हरभरा डाळ म्हणजे नैसर्गिक ऊर्जेचा स्रोत. ही डाळ तुम्हाला पचायला थोडीशी जड असली तरीसुद्धा ती कफ कमी करणारी असते. हरभरा डाळ खाल्ल्यानंतर जर तुम्हाला पोटदुखीचा त्रास होत असेल तर तुम्ही हरभरा डाळीचे पदार्थ बनवताना त्यामध्ये ओव्याचा वापर नक्कीच करू शकाल. शरीराला बल देण्यासाठी थंडीमध्ये सुद्धा तुम्ही या डाळीचा उपयोग नक्कीच करू शकता. तुमच्या शरीराला आणि आरोग्याला चमक देणारी डाळ म्हणजे मसूर डाळ. मसूर डाळ ही पचायला हलकी, उष्णवीर्य तसेच रक्तशुद्धीकर म्हणून सांगितली आहे.
त्यामुळे त्वचेकरता मसूर डाळीचा उपयोग जास्त प्रमाणात केला जातो. मसूर डाळीचे पीठ दुधाबरोबर फेस पॅक म्हणून वापरले तर त्याचा फायदा चेहरा उजळण्याकरता खूप चांगल्या प्रकारे होतो. तसेच त्यामुळे त्वचेला मऊपणा सुद्धा छान येतो. मसूर डाळीचा फेस पॅक सात दिवस वापरून तुमचा अनुभव आमच्यापर्यंत नक्की शेअर करा. Hashtag Ayurveda with lentils. तुमची आवडती डाळ कोणती आणि ती तुम्ही कुठल्या पद्धतीने वापरता हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा आयुर्वेदिक ज्ञानाचा खजिना तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवण्याकरता या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Aatreya Ayurved या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आपण अशाच एखाद्या नवीन विषयासकट पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.